कोपरगाव तालुक्यातील डाऊच येथे दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या पाच कुख्यात आरोपींपैकी तीन आरोपींना कोपरगाव शहर पोलिसांनी सापळा लावून ताब्यात घेतलं आहे, तर त्यांचे दोन साथीदार फरार झालेत. संबंधितांवर 4 ते 5 जिल्ह्यात रोड रॉबरी, दरोडा, खंडणी असे विविध गुन्हे दाखल आहेत. नागपूर औरंगाबाद महामार्गावर संवत्सर गावाच्या पुढे निर्जन स्थळी 5 ते 6 जण रस्त्यावर गाडी अडवून लुटमार करताहेत, अशी माहिती जुनी गंगादेवी मंदिर येथील बंदोबस्तात असलेले हेड कॉन्स्टेबल आजीनाथ पाखरे, संदीप बोटे यांना मिळाली. पोलिसांनी चौकशी केली असता डाऊच फाट्याजवळ काळ्या रंगाची गाडी आणि संशयित इसम आढळून आले. त्यांना पोलिसांची चाहूल लागताच पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेले पाच आरोपींपैकी तिघांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. पकडलेल्या तीन आरोपींकडून 11 मोबाईल, चॉपर, गुप्ती, दोन नंबर प्लेट, सोने चेक करण्याचे यंत्र, 15 सिम कार्ड, रोख रक्कम, विंटो कार असा एकूण 9 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनकडून एक मोठी कामगिरी पार पडलेली आहे. आम्ही आणि आमचा स्टाफ देवी बंदोबस्तात असताना पहाटे मला एक माणसाने खबर दिली की एक काळ्या गाडीतून 4-5 लोक रस्त्यात लुटालुटी करतायत. आम्ही ताबडतोब खबर मिळाल्यानंतर स्टाफसह पोहोचलो आणि गस्त घातली असता गस्ती दरम्यान आम्हाला डाऊच फाट्याजवळ एक काळी गाडी आणि 5 संशयित दिसले. आमची चाहूल लागताच ते त्यातले पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना 2 पळून जाण्यास सक्सेस झाले आणि 3 आरोपी आम्ही गाडीत बसताना गाडीतच त्यांना झडप घालून पकडलं. आणि नगर जिल्ह्यातील विविध ज्या रोड रॉबरी आहेत त्या उघड होण्याची शक्यता आहे.
दरम्यान आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 399, 402 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींकडून विविध गुन्ह्यांचा तपास लागण्याची शक्यता कोपरगाव पोलिसांनी व्यक्त केली आहे. Yogesh Dokhe, SBN Maharashtra, Kopargaon.